अपना नाम है सुपारी भाई. बहुत दिन से हुए काशीनाथ ने पैसे नहीं दिए, उसकी तरफ जाना पड़ेगा पैसे लेने को.
यायला इथं कुत्रे बित्रे जनावर जाते न इथं लावून घ्यावा काठी.
होय काश्या, इकडे.
काय काम काढलं सुपर भाई?
पैसे बिसे दे ना माझे.
कोणते?
तुला माहित नाही का पैसे दिलेले?
कोणते पण?
तुला माहित नाही का मी कशासाठी येत असतो म्हणून?
पाणी पाऊस नाही, कोणते पैसे द्यायचे तुम्हाला?
असं आहे का? कोणते पैसे? थांब तुला सांगतो.
मग?
मला संध्याकाळीपर्यंत पैसे पाहिजे. पैसे जर नाही जर दिले ना भैया, पैसे दे तू. पैसे नाही जर दिले ना तुला बघून घेतो. मला संध्याकाळपर्यंत पैसे लागते. पैसे नाही जर दिले ना तर गेमच करून टाकीतो.
आले इथं कोण पडलं? अरे आनंद भाई इकडे ये.
अय, काय झालं गोले?
हे इथं खून झाला, खून.
तू केला काय?
से नाही, मी नाही केला.
मग
हे सीआयडी ला फोन लावा, इथं खून झाला.
हा, आपण फोन लावू, phone. Hello, C I D office.
इतके दिवस झाले गिरेक बिरेक काही आहे ना, सीआयडी ला फार धूळ लागत आली. मग एक केस आहे ना ना
अरे थांबा थांबा, फोन आला मला.
फोन आला.
हॅलो, हा बोला. एसीपी प्रद्युम्न.
प्रतिमम.
प्रतिमन्यम प्रतिमन्यम हा एसीपी प्राध्यापक.
नाही नाही, प्र प्रदेशाध्यक्ष.
प्रदेश अध्यक्ष का?
नाही नाही, प- प्रद्युमम प्रद्युमम.
हा हा बरोबर, ठीक आहे ठीक आहे. एसीपी सीआयडी मधून बोलत आहे.
हा हा.
सर, इथं खून झालाय आपल्या डॅम समोर, डॅम समोर.
हा, मर्डर झाला का? हो.
मोड.
होय, तिकडं खून झालेला आहे हे आमचं.
बस.
आपल्याला तिकडं जायचंय, ते गावात आलेलं आहे. काय? चला, निघू, चला, निघावं लागेल.
चला मग काय.
आपल्या पिस्तुली बंदुकी घ्या लवकर, वाजले असते.
चला मग काय.
दया, कुछ तो गडबड है दया, तुमने सर्व्हिसिंग क्यों नहीं की गाड़ी की?
नव्हते पैसे नव्हते.
तुम्हाला किती वेळ सांगितलं सर्व्हिसिंग करा गाडीची, अशी वेळ येते आपल्याला.
अरे हे बघ सीआयडी वाले आले.
दया, कुछ तो गड़बड़ है दया. अभिजीत, ये देख क्या कुछ तो कुछ गड़बड़ है, उसका मार्किंग करो
अभी मार्किंग कर देता हूँ इसको.
हा.
जल्दी.
मार्किंग.
अरे माझा हा स्टाईल आहे, सतरा वेळेस कशाला माझं डोकं चालतं ह्यानी.
मग असं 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 काय आहे?
त्याच्याशिवाय आपल्याला खुनाचा तपास लागणार नाही. कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है दया, दरवाजा तोडा दया.
हा. आ, इथं इथं दररोज कुठे आहे? याला तोडू का? तोडू याला.
बरं बरं थांब.
हा.
अभिमन्यू मार्क, हाँ अभिजीत अभिजीत, ये मार्किंग की है क्या?
अभिमन्यु नहीं, अभिजीत अभिजीत. हाँ, मार्किंग की है.
हाँ, इसको तो फांसी होनी ही चाहिए. इसने फोन किया था ना?
आले मी काही ना केलं.
अ, याला याला.
फोन तू केला होता ना?
एक तर फोनची फोन केला, मलाच बोलायला लागले, मी चाललो घरी.
अरे थांब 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 इथं थांब, तुझे तो फांसी होनी है होनी.
अय थांब इकडे.
हे कोण आहे त्याला आलेला?
अ, ये- याने याने खून केला काय?
तू खून केला, इसको तो फांसी ही होनी चाहिए.
हा, याला फाशी द्या, फाशी याला.
फोन नाही, फोन नाही, फोन केला या टापऱ्या फोन करायला सांगितलं म्हणून फोन केला.
दया, इसको छोड़ दो, इसको फांसी होनी चाहिए, इसको फांसी होनी ही चाहिए, होनी चाहिए.
आहे इकडे. हा, याला फाशी व्हायलाच पाहिजे.
ए मी काही ना केलं,
और उसके साथ इसको भी होनी चाहिए.
हा, याला पण.
नाही, मी नाही, मी फोन केला फक्त.
तुझा आहे तिकडं, ह्याला पकड, हे मेन आहे.
तोच आहे. याला पकडा. हा.
मी काही ना केलं.
हो सर, याची नाडी चेक करा.
एक मिनिट.
हा.
अरे याने तर बेल्ट घातलाय, कुछ तर गडबड आहे दया.
अरे तुला ऑफिसर कोणी बनिलं रे? अरे नाडी, त्याच्या हाताची नाडी चेक कर ना.
हाताची नाडी?
मग
हाताला कुठं नाडी राहते का?
त्याची नस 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 चेक कर. मी
असं सांग ना, हुशार झाला तू माझ्यासारखा दया, चांगला आहे.
मग मी आला का जिथं कसं कळन?
अरे ह्याचा तर मर्डर झालेला आहे.
अरे मर्डर झालं. अरे मर्डर झाला म्हणून तर आपण इथं शोध लावायला आलो ना.
कुछ तो गड़बड़ है जरा, इसका मर्डर हो गया का खून हो गया, इसका तपास लगना पड़ेगा.
अरे मर्डर आणि कोणी एकच असतं ना, याला कोणी बनिलं रे याला?
तसं असतं का?
हा.
हा, माझं म्हणणं तर आहे, त्याला कोणी मारलं त्याचा तपास लागावा लागेल.
हा, त्याचा तपास लावायचा, याला कोणी मारलं.
काय सापडतं चेक करा त्याच्या खिशातलं.
हा, चेक करा. सिगरेट.
सिगरेट हे नंतर पिऊ आपण.
सिगरेट सापडली त्याच्यापासून.
हा, सिगरेट सापडली का?
हा.
त्याचं फिंगर चिप्स पाहावं लागेल आपल्याला.
चिप्स.
फिंगर चिप्स नाही, फिंगर प्रिंट.
हा.
हा, तेच तेच फिंगर प्रिंट हे तपासावं लागेल. हे खिशात टाका. हा, त्याच्या खिशात काय काय निघतं ते बघा.
हा, चेक करा.
काय सापडतंय बघा लवकर.
सर, पॉकेट मिला है.
पाकिट आहे का? एक मिनिट, तिकडे बघा, तिकडे बघा, कोण आहे कोण आहे बघा.
कोणी?
उधर देखो, उधर देखो. चला, मोकळं पाकिट कोण हिंड हिंडतं का याच्यात घेऊन? सगळं मोकळं पाकिट आहे, राहून द्या तुमच्याकडे, कामाला येईन आपल्याला तपासणीला.
अरे काहीच नाही याच्यात. हा, फिंगर प्रिंट घ्या त्याचे.
हा, लवकर. इसको फांसी होनी चाहिए.
याला फाशीच होणार आहे आता.
मी काय नाही केलं.
चला घ्या याला लॅब मध्ये उचलून.
मग
लाश लाश को लो
तो लाश को भी लैब लेके जाएंगे.
याला लिया.
साळुंकी का पास.
हा, साळुंक्या जवळ घेऊन चला याला.
चला पटकन. दया कुछ तो गडबड है दया.
ना गडबडच असती कधी पण.
दया कुछ तो गडबड है दया. दया शक्तिमान कुछ तो गडबड
हा, गडबड आहे.
अरे बाबा, तुला एसीपी कोणी केलं?
है.
अभिजित, अभिजित.
हा अभिजीत ये
आयला कॉप्या करून पास झाला असणार आहे.
हा, तेच वाटतंय.
मग
दया हे गोल गोल का टाकलं? कुछ तो गडबड है.
अरे ते गोल गोल आम्ही टाकलं ना, पळून गेला असताना ते बांधून टाकलं त्याला.
बांधून टाकला ना, नाही तर पळाला असता का होता देव.
हा,
असं आहे होय.
मग
चला मग लवकर ह्याची चौकशी करा.
सांग रे, कोण कास का केला तो?
मी नाही केला.
तू काय करतो तिथं मग?
हा, नाही केला.
मग
दया इसको फांसी होनी चाहिए दया. मग बोल,
कोणी यांनीच केलेला आहे.
फोन येणेच केला नाही, बरोबर.
खून कोणी केला?
मी नाही केला.
मग मी केला.
तोच फोन केलेला आहे,
नाही केला.
हा, तोच फोन केलाय.
कबूल कर.
तिथं का तात्या इंच आलत का खून करायला?
मी नाही केला. हा, ते भावलं कुठून येईन तिथं?
दया मग ह्यानीच खून केला, भावला नव्हता आलं तर.
अरे, तोच फोन केलेला आहे.
मी नाही केला.
इकडे कानातून गोळी घालीन आणि तिकडून काढीन.
अभिजित, अभिजित, दयाने खून केलेला आहे.
हा,
फाशी व्हायला पाहिजे ह्याला, फाशी. त्याचा प्लॅन आहे मला मारायचा, इथून गोळी घालून मला मारायचा.
बरोबर बरोबर, हेच प्लॅन दिसतोय.
अभिजित ह्याचा
हा,
आहे अरे अरे याच कुठं
प्लॅन आहे, ह्याचा ह्याचा ह्याचा.
बरोबर एसीपी, बरोबर बरोबर.
इसको फांसी होनी चाहिए, फांसी.
आयला याला कोण एसीपी केलं रे? यायला बी तुमच्या टीम मध्ये असून मी तुमच्यासाठी काम करू राहिलो.
आपल्या टीम मध्ये ना ते हो.
हा दया दया दया, उसको इसको पूछो.
गोळीच घालीन.
बरं खरं खरं सांग आता, तिथं तू कशाला गेला होता?
सांग, त्यामुळे आमची पंचायत होऊ राहिली, सांग.
मी हागायला गेलो तिथं.
दया, क्या बात है.
आता याच्यामध्ये काय गडबड असेल? त्याच्या पोटात गडबड असेल. काय तो खून केला कबूल कर.
हा,
इथं आधीच आम्हाला भेटा ना कोणी.
कुछ तो गडबड आहे. खरं खरं सांग, खरं खरं सांग,
मी नाही केला, मी नाही केला खून.
खरं खरं सांग.
कोणी केला मग? खरं खरं सांग. तुला काहीतरी दिसलं असं ना कोणाबद्दल तरी काहीतरी,
हा, तिथं कोणीतरी दिसला असेल,
नाही.
कुठं कुठं तरी असं
हा, काहीतरी दिसलं असं.
खून
असं काहीतरी असं दिसलं असं ना तुला कुठं तरी. लक्षात आण, लक्षात आण, असं जाय घुस, हे डोक्यात घुस.
काहीतरी दिसला असेल. हा, काहीतरी.
आत्ताशी ध्यानात आलं.
हा दया, कुछ तो गडबड है दया.
हा, मग
हा,
त्या तिथं सुपर डॉन दिसला होता,
सुपारी डॉन
अरे सुपारी ढोल.
धमकी देत होता त्याला,
धमकी देत होता.
अरे बा.
कशी देत होता?
पैसे नाही दिले मग संध्याकाळ लोक तर तुला मारून टाकीन.
मारून टाकीन.
आज मारून टाकेल.
अरे बाप, फांसी होनी चाहिए दया.
वा. फाशी व्हायला पाहिजे तुला. आहे आपलं सुपारी डॉनला.
हा, सुपर.
हा,
शक्तिमान, उसको पकड़ना पड़ेगा शक्तिमान.
अभिजित बाबा, अभिजित, अभिजित.
हा अभिजीत, दया, ह्याला इथंच ठेवा.
अभिजित
सुपारी डॉनला पकडायला चला.
सुपारी डॉनला चला चला.
दया, कुछ तो गड़बड़ है दया, आज उनको पकड़ना ही पड़ेगा.
पकडावंच लागेल तिथं जागा
जो तिथं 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 बसलेला है दया, कुछ तो गड़बड़ है, वो उधर बैठा है उधर, उसको आज उस
अरे अरे देव तिथं. हा, काय तिथं बसेल देव.
तिकडे तिकडे देऊ.
मग
उसको आज पकड़ना ही पड़ेगा.
त्याला पकडावंच लागेल.
अलिफ लैला उतर खाली.
हो.
ए अभिजित, अभिजित,
हा अभिजीत, दया तू उधर तिकडे जाय.
हा, इकडे जातो मी.
हा बाकी तू इथं लप, बाकी माझ्या मागे या.
मी कुठं जाऊ?
आयला माग तर कुणीच नाहीये. चलो आता तू इकडं इथं इथं लप.
अभिजित म्हणा, नाही तर गोट घालीन तुला आता.
अरे अरे ते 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 अभिजीत
अभिजित,
हा अभिजित.
अभिजीत, दया दया, कुछ तो गड़बड़ है दया उधर.
हा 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 हा
तू क्या कर, उधर लप. हा मैं इधर लपता. आणि हालो हालो जाऊ, हालो हालो
हळू हळू जा.
हा मग
हालो हालो. त्याला कळलं नाही पाहिजे. लय भयान माणूस आहे त्यो, लय छुपा रुस्तम आहे, पळून जाईन त्यो.
मग मग पळून जाईल.
झोपा इथं, हळू हळू जाऊ.
झोपा. मग
हा मग त्याला त्या लॅब मध्ये नेऊ आणि असा कुतडू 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 त्याला.
त्याच्यामुळं हा त्याला ते सध्या हे करायचा टाइम आहे का? त्याला पकडा नाही तर पळून देऊ.
हा ते पळून जाईल. चलो
त्याच्या आधीच ते पळायची स्पीड लय जास्त आहे.
मस्त पबजी खेलना पड़ता है यार.
दया, कुछ तो गडबड है दया.
पबजी खेलता आज, पबजी खेलता है आज मैं. अरे ये पबजी वाला, अरे ये आया, आया. इसको मारने का.
काय अर्था पाहिजे ते तिथं मार ना त्याला.
त्यो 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 तिथं तिथं लयच भारी खेळतोय.
येऊ इकडे, इकडे याला
हा हा, लयच भारी खेळू लागलं हे.
हा मग हा, लय भारी खेळ आता ते गेम पबजी मध्ये काय.
काय मला पण खेळायचं, मला पण खेळायचं.
हा, मग ऐ, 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 ऐ.
काय सरक, मला पण बसून दे ना.
अरे याला पकडायचं होतं ना आपल्याला.
चला, हे सुपारी आहे, सुपारी गँग.
हा मग हा सुपर ऑन यो हँड्स अप हँड्सअप फोन आणि इकडं कर आता.
अरे चलो, हँड्स अप. ही सुपारी गँग आहे, सुपारी. पकडा ह्याला, पकडा.
हँड्सअप हँड्सअप हँड्सअप.
अरे पकड पकड, अरे पकड, अरे पकड पकड. किधर किधर जा रहे हो?
इकडं इकडं.
कहाँ जाएगा कालिया?
मग आ, काल या इथं शोले पिक्चर नाही, इथं सीआयडी सीआयडी.
हाँ सियारी दया, कुछ तो गड़बड़ है दया.
हाँ, सीआईडी.
अलिफ लैला, पकड़ इसको.
अभिजीत अभिजीत.
हाँ अभिजीत, अभिजीत, इस थम इसको ऐसे धोएंगे, ऐसे धोएंगे, ऐसे धोएंगे.
अय, आता तुला सोडणार नाही. निरमा साबण लावून.
हाँ
अरे मैंने नहीं मारा, मैंने नहीं मारा उसको.
पर
नाही, तो आता मारलेलं आहे.
मेरे को नहीं मालूम किसने मारा किसने नहीं.
काशीनाथ को किसने मारा फिर?
मेरे को नहीं मालूम किसने मारा. मेरे को काय को पकड़ रहे तुम?
इसने मारा, इसने मारा, तूने मारा है.
नाही नाही, तोच मारलेलं आहे.
नहीं नहीं, मैंने नहीं मारा. मेरे को काय को पकड़ रहे तुम?
ह्या याला याच्याकडे आपल्याला आपल्या सीआयडी ब्युरो मध्ये, C I D bureau.
नहीं नहीं, मैंने नहीं मारा.
CID bureau मध्ये चल.
उसको पकड़ो तुम, मेरे को काय को मार रहे तुम?
चला घेऊन चला.
दया कुछ तो गड़बड़ है, इसको फांसी ही होनी चाहिए, इसको फांसी होनी
मेरे को काय के फांसी होएंगे? मैंने नहीं मारा उसको.
नाही नाही, फाशी हो.
चाहिए.
नहीं नहीं.
चलो, डॉन को पकड़ना नामुमकिन था, पर हमारे टीम ने तो पकड़ा.
मग मग पकडीलं, पळाला तर गोळीच घाली निधून.
मग साधे का आपण?
दया दया दरवाजा तोड़.
हा
अरे ये तो गया.
गोळी. अरे ऐ अय इकडे इकडे,
अय, इकडे दरवाजा तोडायचा अजून.
दरवाजा तोडायचा इकडे.
दरवाजा तोडायचा राहिलं ना अजून.
हा,
हा मग पळू नको.
कसा काय जातो तू आत? इथं थांब. दया दरवाजा तोड.
दरवाजा लावून घेऊन मग तोडून टाक. हा
आता बघा कसं तोडी तुम्ही.
हा.
साळुंके डॉक्टर, काय खबर आहे?
बोलो साहब. मैंने बॉडी चेक की है, इसमें मुझे कुछ फॉल्ट लग रहा है. ये मर्डर केस लग रहा है.
मर्डर,
दया, फाशी होनी चाहिए इसको.
फाशी देतो याला.
तुला कसं काय माहिती याचा मर्डर झालेला आहे?
मैं डॉक्टर हूँ सर.
हा डॉक्टर आहे.
हा बाबा, हे डॉक्टर आहे, चेकिंग त्यांनीच केली.
हा चिन्मय, हाँ अभिजीत, अभिजीत, इसकी पूरी चेकिंग की.
अभिजीत अभिजीत. हाँ, बराबर चेकिंग की उसकी.
ये क्या है फिर?
वो पास है गिरा था ना, अभी वो सोए पे होगा तो इसको रहेगा, वो दिख, दिखा नहीं कुछ.
ऐसा है क्या?
हाँ.
दया कुछ तो गड़बड़ है, दया दया कुछ तो गड़बड़ है, दया और दया कुछ तो गड़बड़ है, दया ये क्या है?
हा हा, चकना आहे चकना.
चला आपण जाऊन बसू.
हा, चल चल. अबे, अबे, अरे नाही, आपल्याला हे करायचं आहे.
अरे आपण सीआयडी आहे. चल आपल्याला दहा रुपयाला पाच रुपयाला पुढे येतो, वाचन ते आपलं काढून.
हा बाबा, आपल्याला येईन नंतर. हा, राहू दे. डॉक्टर साळुंके.
डॉक्टर साळुंके व्यवस्थित चेकिंग करा. अलिफ लैला.
अभिजीत.
हा अभिजित सर, ये हे
अभिजित अभिजित.
हाँ
हाँ
सिगरेट.
इसके फिंगर चिप्स चेक करो.
उसे फिंगर चिप्स नहीं बोलते, उसे फिंगरप्रिंट बोलते हैं भैया.
हाँ
फांसी होनी चाहिए इसको, कैसे पता?
फांसी होनी चाहिए इसको.
फांसी होनी चाहिए.
मैं डॉक्टर हूँ भैया.
अब डॉक्टर आहे, डॉक्टर आहे ते, त्याला काय मारून उपयोग?
ये सब चेक कर बनाएगा तुम खा. चलो, हम ये कस्टमर आया है, उसको धुलाई करके आते हैं, उसको पूछते हैं मर्डर किसने किया.
हाँ चलो. मग
उसको हमने फोन किया था हमारे को, उसको पकड़ के लाया. क्या बोलता था यार?
अबे अबे इसको क्या बा- ब- बोल दे बैठे उधर देखते चलो.
हाँ चलो उसको मारते सीधा.
उधर देखते हम उसको मार के आते.
पुलिस केस लग रहा है मुझे.
हाँ
दया, इसको फांसी होनी चाहिए. बीच बीच में क्या बोल रहा?
अरे फांसी तेरे को इधर शूट कर. अरे ते डॉक्टर है राव.
चला दया, सुपारी गैंग वाला पकड़ गया.
मग
आप इसकी चौकसी करनी पड़ेगी.
मग
कैसे? जल्दी चौकसी करो.
अय, अरे तो खून केला नाही कबूल कर, नाही तर गोळीच घाली नाही दादा.
अरे मी कशाला फोन करू बाबा, मला काय माहित कोणी फोन केला.
अरे खून तो नाही केला तर मग काय मी केला काय तिथं जाऊन?
मला माहिती कोणी फोन केला.
इसको फांसी होनी चाहिए. ये क्या बोला, मैंने किया क्या? इसको फांसी होनी चाहिए.
आपण आप ते उदाहरण देत होतो.
हाँ उदाहरण उदाहरण, हाँ उदाहरण.
ऐ कस काय खून केला सांग.
कसं खून केला रे?
अरे मी नाही केला बाबा फोन, मला माहिती कोणी फोन केला.
केला केला तोच केला, सांग खरं.
खरं सांग.
गोळी घालीन तुला.
हा
मी नाही केला बाबा.
अय शेगोलीगत खरं सांग.
खरं सांग रे, ये खून केला का नाही?
खरं सांग.
हेच होत ते.
हा पग पग.
काय
अरे मी नव्हतो रे बाबा, दुसरं कोणी असेल, मी कशाला जाऊ तिथं?
अरे तुला पाहिलं नाही नी खून करता
हेच.
कोणी पाहिलं नाही रे बाबा, मी नव्हतो तेव्हा.
नाही.
नाही रे काय ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळे स्टॉप व्हा. खरं खरं सांग, तू काय काय बघितलं?
हे नाही का त्याला धमकी देत होतो, चांगल्याला कळलो पैसे नाही देतले ना
हा असं का?
हा बोला बा दया, इसको फांसी होनी चाहिए, फांसी.
तर तुला मारून टाकीन.
अरे मी कुठं म्हणलं बाबा मारून टाकेल तुला?
आई अरे कबूल करणार आहे तो मुळे मायावर येऊ राहिला हे काय
हा कबूल करतो.
नाही रे बाबा, मी नाही केला फोन, मी काही नाही, मला काय माहित नाही काय आहे, काय नाही, अजिबात नाही.
होतं बाबा? हे पळ. तो तो केला ते खून.
चला एक मिनिट, आता काळं पांढरं सगळं बाहेर येईल.
हा सगळं बाहेर ये.
आपले रिपोर्ट घेऊ आपण, डॉक्टर कडे जाऊ. दया, डॉक्टर के पास चलेंगे और का फिंगर चिप्स आएगा.
चला मग सिगरेट यांनी जोडी असं मी इथून सांगतो.
हा
Finger chips, finger chips.
Finger फिंगर चिप्स नाही आहे.
बरोबर.
अरे याला नाही रे कुठं तरी.
अरे फिंगरप्रिंट ना.
हा ते तेच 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 ते. चला
चला.
दया,
ब- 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 स- साहेब मी येतो जरा. हा, येतो.
एवढे कुठे अर्जंट झाला?
नाही येतो येतो.
ए सी बी.
दयाचे फिंगरप्रिंट दिसते.
फांसी होनी चाहिए दया को शक्तिमान.
अरे अभिजीत, अभिजीत.
हा, तेच तेच अभिजीत, फांसी होनी चाहिए दया को.
हा, फाशी व्हायलाच पाहिजे फाशी.
चला त्याला आपण पकडून आणू.
लगेच.
फांसी होनी चाहिए दया को. मोगली.
मोगली नाही, अभिजीत, अभिजीत.
हा अभिजीत, दया ह्याच्या त्याच्या घरी आपल्याला दिसतोय.
काय त्याच्या घरीच जाऊ मग आपण.
हा, फांसी होनी चाहिए. ही पोरगी कोण बसली इथं? काय पोरे, तुझं नाव काय?
काय? आर्या.
अरे इथं दया आहे का आतमध्ये? दयाला बोलो.
इथं दया बिया कोण नाहीये, जा.
दया नाहीये.
हम्म तुम्ही कोण आहे?
इथंच असन दया आतमध्ये आपल्याला कुठं
आम्ही प्रतिमन.
परदेशन? कोणतं परदेशन?
अभिजीत, कुछ कुछ तो गड़बड़ है अभिजीत.
हम्म गडबड तो है.
तेरे को पाच रुपए देता मैं, पाच रुपए. बता अभिजीत, दया है क्या?
अरे नहीं चाहिए, कौन ही नहीं है घर पे.
बीस रुपये देता, बीस.
कोण ही नहीं घर पे, बताया ना.
काय करावं, ही पोरगी ऐकानच.
तीस रुपए देंगे, तीस रुपए.
अरे कोण नाही सांगा ना, माझं डोकं नका खाऊ.
फिर कितने चाहिए?
मुझे कुछ नहीं चाहिए, नहीं बताया ना, जाओ घर पे.
तू सांग नाही तर नको सांगू, आम्हाला आयडिया आहे दया कसा पाहिजे.
हाँ,
मोगली.
मुगली.
अभिजीत.
हा अभिजीत, चला आपण आज जाऊन बसू हॉटेलला.
हाँ, मस्त पार्टी बिर्टी करू मस्त पैकी.
हा पार्टी करू मस्त. हा, दोघंच. आज काय रे, दया नाही तर नाही.
हा.
होय होय, अरे पार्टी का पार्टी, थांब, आई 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 मी अय, चला चला.
अरे लालची, कशाला बाहेर निघाला रे तू? सांगितलं नाही यायचं नाही.
हा ग ग बस, अय चला पार्टीला. होय अरे मला येऊ द्या ना, मला येऊ द्या ना.
सुपरमैन, कुछ तो गड़बड़ है.
अरे बाबा अभिजीत, अभिजीत.
हाँ अभिजीत, मैंने तुझे बोला था ये कैसे बाहर आएगा, आए का नहीं पार्टी नाम सुनती.
बरोबर आ गए. हा.
हाँ, मेरे को बोल, वो सिगरेट पे तेरे फिंगर चिप्स कैसे आ गए?
अ, ब- काय झालं?
अरे बाबा फिंगर चिप्स नाही बाबा, त्याला फिंगर प्रिंट म्हणते, फिंगर प्रिंट.
हा तेच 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 फिंगरप्रिंट कस काय आले तुझे?
हा.
अहो तुम्हाला काय सांगाव.
हो द्या हो, दोन मिनिटाला चालला सिगरेट द्या हो, दोन मिनिटं.
हा घेऊन टाक, आता दानवीर आहे मोठा, मी घेऊन टाक, तुझ्याकडेच राहून दे. अं, असं झालं होतं.
बर ठीक आहे ठीक आहे.
हा.
दया, तोड दे दरवाजा.
अब दरवाजा आहे ते माझ घर आहे, कायला तोडायला येतात. हा.
बर ठीक आहे, आपण आता त्याची खैर नाही काही कोणाची.
हा चला इकडे जायचे. हा चला. त्याला पकडूत आपण.
कोणाला?
बाबा ते
सुपारी डॉन, सुपारी
सुपारी डॉन
हा सुपर सु-
डॉन ला.
पकडलेला आहे आपण तिथं,
हा चला आणू.
चला.
तोच असं आता कोणी.
मग काय.
कुछ तो गड़बड़ है दया.
मग
क्या है मालूम है क्या? सब ठिकान से हमने चौकसी की
सगळीकडे
हम्म, बरोबर.
है कि नहीं?
मग
सुपारी वाले ने चे
सुपारी डॉननीच कार्यक्रम केला होता, मर्डर सुपारी डॉननीच केलेला आहे.
हा, सुपारी गँगने त्याने मारलं दिसत ते.
हा बरोबर.
मग
सुपारी भाई ने उसका मर्डर किया है दया.
हम्म,
हा मग आ- आपल्याच ऑफिसाचा दरवाजा आहे
दरवाजा तोड़ दिया तू.
किती बाणा तोडायचा राव.
कवर शंभर बार तोडू का?
पर ठीक है शक्तिमान, चला आतमध्ये.
मग चला.
अभिजित अभिजित भाऊ.
हाँ अभिजीत,
हा,
लाश कुठे?
लाश कुठे गेली?
कुछ तो गड़बड़ है दया, दया कुछ तो गड़बड़ है दया, दया कुछ तो गड़बड़ है दया.
आता
अरे लाश कुठे गेली पण?
लाश साळुंके, साळुंके लोक, साळुंके कुठे?
अरे एवढी मोठी गडबड झाली, कवर हात आली तो आता आता त्याला सापडा कुठं गेलं?
चला साळुंके, साळुंकेला उठा. ह्यो का पडला इथं?
अरे साळून ते इकडे झोपला काय?
उठवा लवकर ह्याला.
अरे अरे उठ नाही. हो सर, हा बघ हे, दारूची बाटली घेऊन बसला प्याला तू.
फाशी होनी चाहिए इसको, फाशी. साळुंके उठ.
याला याला गोळीत घालतो आता, उठ.
तू क्वार्टर कस काय पिली तू इथं? कुठून आले तुझ्याकडे साळुंके?
लास्टच्या खिशामध्ये होती.
लाशच्या खिशातून पेतो ह्यो. फाशी होनी चाहिए इसको,
अरे तुला आकलीचा भाग आहे का? डॉक्टर आहे ना तू.
फाशी होनी चाहिए डॉक्टर साळुंके.
चल त्याला घ्याय.
ह्याला घ्या इकडं रिमांड मध्ये.
डॉक्टर मी दारूची बाटली पेलं. दारू कुठे मी?
दया इसको फाशी होनी चाहिए दया.
ए याने मी दारू पेली, दारू पेली. मी भूत नाही, मी दारू पिऊन झोपलो होतो. मला सुधरत ना. तुम्ही सारा ऐकलं तर मला याने दारू पेलं.
मग आपण सकाळपासून काय या दारू बेवड्या